लांजा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून लांजा शहरातील सर्वच प्रभागांमध्ये निवडणुकीची धामधूम. नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रिंगणात असून सध्या घरोघरी प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. महायुतीकडून नगराध्यक्षपदासाठी सावली सुनील कुरूप निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पाहुयात कोकण लाईव्हने जाणून घेतली त्यांची प्रतिक्रिया.
आज आपल्यासोबत आहेत लांजा नगर पंचायतच्या नगराध्यक्षपदाचे महायुतीचे उमेदवार सौ सावली सुनील कुरूप. आपण यांच्याशी बोलून बोलून जाणून घेऊया की कुठचे मुद्दे घेऊन ह्या निवडणुकीत हे सामोरे जाणार आहेत आणि डेव्हलपमेंटच्या दृष्टीने ते लांजाला कसं पाहत आहेत.
नमस्कार, मी सावली कुरूप. मी महायुतीकडून उमेदवारी मला मिळाली आहे आणि मी आपले आमदार आहेत भैया सामंत यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी पुढे जाईन. आपलं लांजामध्ये स्ट्रीट लाईट, परत रस्ते ह्यांचा खूप प्रॉब्लेम आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, ज्यांच्या घरी पाणी जात नाही आहे, घरोघरी पाणी जाण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि मला एकच फक्त वाक्य मी सांगेन, जिथे आपले आमदार आहेत श्री भैया सामंत, तिथे लांजाचा विकास नक्की आहे. जिथे पाणी नाही आहे तिथे मुबलक पाणी पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. डीपी प्लॅनचा जो मुद्दा तो जनतेसमोर दुरुस्तीकरण करणार आहोत. आपले आमदार विधानसभेच्या अगोदर सुद्धा त्यांनी विकासाची कामं खूप केलेली आहेत, आपण बघतच आहात. आणि आता ज्या काही घराघरांमध्ये रस्ते नाही आहेत चांगले, ते रस्ते करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
तर ह्या होत्या सौ सावली सुनील कुरूप, लांजा नगर पंचायत महायुतीच्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार. भेटूया आणि कॅन्डिडेट्स बरोबर. तोपर्यंत पाहत रहा कोकण लाईव्ह.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.